हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आता या वेळेमध्ये मी भांडे घासते. या भांडे घासायला. हॅलो, नमस्ते जी, कैसे हो आप लोग? कसे आहात तुम्ही सर्वांनी? Good morning. चला, मी पण कोणी आलं तर बोलेल. बघा कसा दिवस जातो निघून. आज मला खूप कंटाळा आला होता, सगळी कामं राहिली, उशिरा उठली. मुलगी पण ताईकडे गेली सायकल शिकायला, गाडी शिकायला, त्याच्यामुळे मला काही करमत नव्हतं. मग काय कामं थोडीशी असतात. मग आता म्हटलं थोडीशी भांडी होती कालपासूनची, रात्रीपासूनची, तर म्हटलं चला आता भांडे घासून घ्यावं. कारण आज MSCITच्या मुलांची एक्झाम पण आहे, त्याच्यामुळे करावंच लागत आहे. आणि प्रॅक्टिसवाल्यांना आम्ही सुट्टी देऊन ठेवलेली आहे. कधी कधी खूप कंटाळा येतो गुगलवर यायचा आणि सोशल मीडियावर यायचा, कंटाळा येतो, त्रास येतोय. बघा, हे टोपलं खूप जुने आहे माझं, खूप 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 वर्षापूर्वी, त्याला जवळपास 15 वर्ष झालेत माझ्या ह्या टोपल्याला बघा. आणि इथून हे तुटलेलं आहे, तर याला ताराने बांधून घ्यावं लागेल, म्हणजे मग होईल. तर याच्यामध्ये भांडे ठेवते मी आता.
आज मी बेसिंगमध्ये धुत नाही आहे, कारण तिथे खूप मुंग्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मी बेसिंगमध्ये धुणार नाही. इकडे वेगळं पाणी घेतलं आहे आणि इकडे वेगळं पाणी मी भांडे धुते. मी टोपला आणते. चला तर मग मी आता एक टोपला आणलेला आहे, कारण की मग घासणी कुठे गेली घासणी? असं भुलक्कड काम आहे माझं, लवकर दिसत नाही. भुलभुलैया आहे, भुलभुलैया. हां, दोन पाण्याने धुते ना. गाऊन खूप मोठा लॉंग आहे, मला याला अल्टर करायचाच राहून गेला, तर आता मी असं खोसून घेणार आहे. <laughs> हा खिसा आहे. चला तर मग मी दोन पाणी घेतले म्हटलं आणि दोन पाण्याने मग धुवून काढायचं छान मस्त. ठेवते. माझं गॅस दरवाजा खूपच छोटा आहे. चला, आता टोपलं भरलंय माझं पाण्याने. मम्मा. हा, माझ्या लाईव्हमध्ये तर कोणी येतच नाही, मला माहिती आहे. सहसा येतच नाही कोणी खूप. म्हणून मला कंटाळा येत असतो लाईव्ह यायला.
आणि समजा कुणी आले तरी कोणी बोलत पण नाही, त्याच्यामुळे मला कंटाळा येतो, नकोसं वाटतं लाईव्ह मग कधी कधी. व्हिडिओ पण कधी व्हायरल होत नाहीत माझे. जास्त मी किती साऱ्या लोकांना लाईक कमेंट करत राहते, बट लोक काय मला एकदम म्हणजे असं हे नाही करत माझ्या याला व्हिडिओला. चला मग मी आता बाय, अर्धा तास झाला आहे, ठेवून देते. चला तर मग माझं यूट्यूब चॅनल खूप स्लो चाललेलं आहे, तर त्याला माझ्या व्हिडिओला तुम्ही बघा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग बाय, भेटू नंतर.